नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील काल्हेर आषाढी दिंडी मंडळ ठाणे श्री क्षेत्र काल्हेर ते आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी पायीवारी दिंडी सोहळा संस्थापक कैलासवासी गुरुवर्य हरिभक्तपरायण शिवाजी महाराज म्हात्रे, काल्हेर भिवंडी. सालाबादप्रमाणे यावर्षीही पायीवारी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व हरिभक्तपरायण महिला पुरुष सहभागी झाले होते. पालखी हरिभक्तपरायण पालखी सोहळा अध्यक्ष छत्रपतीजी पाटील, हरिभक्तपरायण काशीनाथजी ठाकूर, हरिभक्तपरायण कृष्णा म्हात्रे, हरिभक्तपरायण संजय शिवाजी म्हात्रे, हरिभक्तपरायण जयंता पाटील, हरिभक्तपरायण वामन भोईर, हरिभक्तपरायण सुरेश पाटील व इतर सर्व वारकरी मित्रमंडळी काल्हेर वरून पायी पालखी आळंदीस रवाना झाले.
राहू आता हेचे ध्यान. ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान, दत्तात्रय बाबा महाराज. आठवणी. श्रीफळ बाहेर बाहेर पड. बालू.
अरे ना बाबा, मला पहिले नमस्कार केला तरी. हो, काही. वारी.
तुकाराम ठेव दे.
ज्ञानोबा तुकाराम.
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram,
Tukaram, Dnyanoba Tukaram,
Dnyanoba Tukaram,
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram,
Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram, Dnyanoba Tukaram.
Dnyanoba Tukaram, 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 Tukaram, Dnyanoba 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 Tukaram.
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram.
हळूहळू चला. हळूहळू चला म्हणजे
उठता बैसता, चालता बोलता, उठता बैसता, चालता बोलता, उठता बैसता,
नाही ना.
राम वेळोवेळा.
जन हो आठवा राम वेळ वेळा, जन हो आठवा राम वेळ वेळा.
श्रीपाद वल्लभ.
काय सांगता, इकडनं आपण वारी निघाली आहे माऊलीची ते आणि माऊलींकडनं पंढरपूरला जाणार, त्याबद्दल आपण काय सांगताय?
पहिली गोष्ट सर्वांना रामकृष्ण हरी. गेली 35 वर्ष, त्याच्या अगोदर आम्ही नंबरला चालवतो, पण आज आम्ही नंबरला चालत नाही आणि ही वारी अविरतपणे चालू आहे. आमचे आदरणीय संस्थापक कैलासवासी शिवाजी महाराज म्हात्रे, आमचे दत्तात्रय महाराज यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या आशीर्वादाने हा दिंडी सोहळा प्रत्येक वर्षी काल्हेर श्री काल्हेर ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर असा हा चालू आहे. अनेक वर्षापासून ही परंपरा जपतोय. याचे कारण असं आहे की संत परंपरा सांगते आम्हाला की आम्ही कुठेतरी आमचे परमार्थ करायचा आहे, आमचा हा जीवन सुधारायचा आहे, तर संत परंपरा आम्हाला घ्यायला लागेल आणि अनुषंगाने सर्व गोष्टी चालतात. त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा आहे, सर्व मोठ्यांचा अनुभव आहे.
आणि म्हणून या ठिकाणी सर्व वारकरी हे आज या काल्हेर क्षेत्रापासून तर आळंदीपर्यंत आणि आळंदीपासून तर पंढरपूर चालत आहे. वास्तविक पाहता प्रत्येकाला ओढ आहे माऊलींची आणि माऊली ओढ आहे पांडुरंगाची, आणि त्या अनुषंगाने तुम्ही आम्ही सुद्धा चालतोय. आम्हाला ओढ आहे ते पांडुरंगाची भेटीची आवड आहे, ते आम्हाला ती आवड आहे. त्या ठिकाणी भेटी आम्हाला झाली पाहिजे अशी प्रत्येक माणसाची आवड आहे की आम्हाला तो पांडुरंग भेटावा आणि त्याच्याकरता आम्ही पंढरपूरला जातो.
आपला हा प्रवास जो आहे काल्हेर ते आळंदी आणि तिथून आपलं मग पंढरपूर ना, असं आहे ना? हां हां, नाही नाही, मध्ये आळंदीला जात वरनं पंढरपूर ना. तर हा किती दिवसांचा प्रवास होतो आपला?
हा आता आम्हाला श्री क्षेत्र काल्हेर ते आळंदी हा 8 दिवस आणि तिथनं पुन्हा मग आम्हाला 18 दिवस, आता साधारणतः 24 एक 25 दिवस लागतात, टोटल 25 दिवस
तेवढा प्रवास आपण सगळे करतो.
करतोय.
संस्थापक आमचे काशीनाथ महाराज वैकुंठवासी, दत्तात्रय महाराज वैकुंठवासी, आमचे माजी अध्यक्ष वैकुंठवासी परशुराम पाटील यांच्या प्रेरणेने ही दिंडी निघालेली आहे. या आत्ताचे आमचे जे अध्यक्ष आहेत छत्रपती पाटील काल्हेर, आता चालू दिंडीचे आता अध्यक्ष आहेत आमच्या मंडळाचे. ठाणे जिल्ह्यातून मला तरी वाटतं ही पहिली दिंडी अशी आहे की स्वतःच्या गावातून पंढरपूरपर्यंत पायी जाते. या दिंडीचं हे वैशिष्ट्य आहे. आणि या दिंडीचं एक असं वैशिष्ट्य आहे की कधी जवळजवळ पंढरपूरपर्यंत आमची 200 माणसं होतात आणि 200 माणसाचा विनामूल्य एक महिनाभर विनामूल्य त्यांना पायी प्रवास करण्याचा ह्या आमच्या दिंडीचा एक वैशिष्ट्य आहे की महिनाभर त्यांना पूर्ण राहण्याची जेवणाची पूर्ण व्यवस्था हे मंडळ करते. आषाढी पायी मंडळ एक महिन्याचा हा प्रोग्राम आहे आमचा पायी चालण्याचा. विशेष करून आमची पंढरपूरला एक मोठी धर्मशाळा आहे. आपल्या भिवंडी तालुक्यातील ठाणे परिसरातील ग्रामीण लोकांना राहण्याची व्यवस्थेचं एक चांगलं ठिकाण आम्ही पंढरपूरला केलेलं आहे.
आयोजित केला आहे आपण, त्याबद्दल आपल्याला काय सांगायचंय? म्हणजे आता यांनी पण सांगितलंय, तर आपण विशेष काय सांगताय या सोहळ्याबद्दल?
पहिलं म्हणजे विशेष असं आहे की ही धारणा आणि धोरण ही समाजाचा उद्धार व्हावा. मी पहिल्यांदा सुद्धा लगेच धोरण हे आहे की समाज हा अधोगतीकडे चाललेला आहे आणि त्याला आपल्या धर्माचं मूळ जे काय आहे, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, की धर्मरक्षण हे आपलं समाजाचं कार्य, हिंदू सनातन धर्म हा जागृत राहायला पाहिजे आणि त्याच्याकरता आपल्या सर्व समाजाला ते आपल्या धर्माची खरी मूळ व्याख्या कळाली पाहिजे. धर्माचं मूळ काय, धर्म हा टिकला पाहिजे. जोपर्यंत आपल्या धर्माचं बीज आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये रुजत नाही तोपर्यंत आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे आणि समाजाला जोपर्यंत कळत नाही त्याच्याकरता आमचे आदरणीय शिवाजी बाबा असतील, दत्तात्रय बाबा असतील, यांच्या अथक परिश्रमाने आणि काल्हेर ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर असा हा सोहळा का पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कन करी तीर्थव्रत, की पंढरपूर जे असं आहे का पंढरपूर हे जीवाचा उद्धार करणार असं एकच या जीवनामध्ये काय म्हणतात ठिकाण आहे, भूवैकुंठ पंढरपूर.
ठिकाण आहे.
आणि भूवैकुंठ हे सर्वात वैकुंठाला आपण देवाच्या घरी आपण म्हणतो वैकुंठ धाम हे वेगळं आहे आणि इथे जो पंढरपूर आहे या वैकुंठ धामामध्ये गेल्याच्यानंतर अवघे जेणे पाप नाशे ते असे उभे पंढरी आहे, ज्याच्यामुळे पंढरीला गेल्याच्या नंतर पापाचा तात्काळ नाश होतो. असे असणारे पांडुरंग परमात्मा या प्रत्येक जीवांचा उद्धार व्हावा हीच आमची भावना या मंडळाची आहे. आणि एवढं बोलून आमचे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
काढला.
अध्यक्ष आहेत दिंडीचे.